नमस्कार मंडळी, मी संगीता. तुम्हा सगळ्यांना माझ्यातर्फे दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. हा दसरा तुम्हा सगळ्यांना आनंदात, सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्यदायी जावो ही इच्छा. दसरा सण मोठा आनंदाचा नाही तोटा असे म्हटले जातं, ते काही खोटं नाही. प्रभू रामचंद्रांनी रावणाचा वध केला होता तोच हा दिवस. देवीने महिषासुराला ठार मारले होते तोच हा दिवस. अश्विन प्रतिपदेला घट बसवले जातात आणि नऊ दिवस नवरात्र साजरे केले जाते आणि दहाव्या दिवशी विजयादशमी केली जाते, तोच हा दिवस असतो. दसऱ्याला विजयादशमी असे म्हटले जाते. दसरा हा सण साडेतीन मुहूर्तांपैकी एक आहे. या दिवशी अनेक लोक आपल्या नवीन कामाची, नवीन नवीन योजनांची सुरुवात करत असतात. त्याचप्रमाणे गाडी, घर, बंगला, दागदागिने खरेदी करण्यासाठी या दिवसापासून सुरुवात केली जाते. म्हणून दसरा हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. दसरा हा सण आपल्या भारतात प्रत्येक राज्यात, प्रत्येक प्रांतात साजरा केला जातो. प्रत्येक प्रांतात, राज्यात साजरा करण्याच्या पद्धती वेगवेगळ्या आहेत. आपल्या महाराष्ट्रात दसऱ्याच्या शुभेच्छा तर आपण एकमेकांना देतोच, पण दसऱ्याच्या शुभेच्छा देताना आपट्याची पानंसुद्धा एकमेकांना दिली जातात आणि शुभेच्छा पण दिल्या जातात. आणि दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी आपण काय करतो, ही आपट्याची पानं सगळी कचऱ्यात टाकून देतो. परंतु ही आपट्याची पानं अतिशय बहुगुणी आहे. आपट्याच्या अडीच पानांचा उपाय मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेला असेल. व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर नक्की जाऊन बघू शकता. तो उपाय तर आपण करणारच आहोत, त्याचबरोबर अजूनही आपट्याची पानं आपण वर्षभर साठवून ठेवणार आहोत. आता या आपट्याच्या पानांना एवढं का बरं महत्त्व आहे बरं? खरं पाहिलं तर आपट्याचा वृक्ष आपल्या घराजवळ कुठेही सापडत नाही. फार जंगलात आढळणारा वृक्ष आहे, तरीसुद्धा याची पाने दसऱ्याच्या दिवशी प्रत्येकाच्या घरी पोहोचली जातात. याचे कारण काय आहे? कारण आपट्याच्या पानांना महत्त्वच तेवढे आहे. हा जो वृक्ष आहे ना, अतिशय बहुगुणी वृक्ष आहे. दसऱ्याला आपट्याचीच पाने एकमेकांना का दिली जातात याबद्दल विचार करणे महत्त्वाचे आहे. इतर झाडांची पाने आपण एकमेकांना का बरं देत नाही? आपट्याच्या झाडांचीच पानं आपण एकमेकांना का देतो? ही सुद्धा गोष्ट विचार करण्यासारखी आहे. कारण आपट्याची पानं बघा कशी खरखरीत असतात, त्याच्या पानांपासून आपल्याला रससुद्धा काढता येणार नाही. आणि ही पाने आपण एकमेकांना दिली तर ती पाने पाने देताना त्या पानांचा स्पर्श आपल्या हाताला होतो. ही पानं हाताळली जातात आणि या आपट्यांच्या पानांमध्ये अशी ऊर्जा आहे की त्या स्पर्शाने, आपल्या हाताला झालेल्या स्पर स्पर्शाने ही ऊर्जा आपल्या शरीरामध्ये प्रवेश करते. पावसाळ्यात खूप पाऊस पडलेला असतो, अनेक रोगांचा प्रादुर्भाव झालेला असतो, जंतूंचा संसर्ग झालेला असतो, त्यामुळे माणसाला एक प्रकारचा अशक्तपणा शरीरात आलेला असतो आणि तो अशक्तपणा घालवण्यासाठी म्हणूनच हा पूर्वजांनी रिवाज केलेला असावा. याशिवाय जर आपण या पानांचा स्पर्श केला, पानांना स्पर्श केला तर एक ऊर्जा आपल्या शरीरात संचार करते, आपल्या अंगात ताकद येते. ही गोष्ट महत्त्वाची आहे. म्हणूनच पूर्वजांनी ही प्रथा कायम ठेवली आहे आणि या प्रथेचे आपण आजही पालन करतो. पूर्वजांनी ज्या ज्या प्रथा चालू ठेवल्या त्या प्रथेला काही ना काही कारण आहे. पूर्वीचे लोक हुशार होते, त्यांना बऱ्याच गोष्टींचे ज्ञान होते. या आपट्याच्या झाडालाच, पानांनाच एवढं का महत्त्व दिलंय बरं, की त्याला सुवर्णाचा दर्जा दिलाय, सोन्यापेक्षाही मौल्यवान समजलं जातं या पानांना दसऱ्याच्या दिवशी.
काय बरं कारण असेल? आता तेच आपण बघूया. आता आपटा हा बहुगुणी वृक्ष आहे, म्हणजेच आपट्याच्या पानांचा, फुलांचा, शेंगांचा, बियांचा, लाकडाचा आणि त्याच्या सालींचा सर्व भागांचा औषधासाठी उपयोग होतो. म्हणून या वृक्षाला सुवर्णवृक्ष आणि औषधी वृक्ष असं म्हटलेलं आहे. आपट्याच्या झाडाच्या सालीपासून दोरखंड बनवतात. या झाडाचे लाकूड कठीण व चिवट असतं, टिकाऊ असतं, म्हणून याच्या लाकडापासून फर्निचर, लाकडी वस्तू, खेळणी सुद्धा बनवल्या जातात. याशिवाय आपट्याच्या झाडापासून डिंकही मिळतो, जो अतिशय चांगल्या प्रकारचा असतो. या झाडाची साल व पाने यापासून पासून काढलेला रस कफ आणि अस्थमावर याचा फायदा होतो. तसेच त्वचा रोगावरही याचा खूप उपयोग होतो. तसेच आपट्याच्या कोवळ्या पानांची भाजीसुद्धा करतात. रस काढून त्यामध्ये दूध साखर टाकून घेतले तर त्यामुळे आपल्याला लघवीचे जे विकार असतात ते नष्ट होतात. तसेच गालगुंडावर सुद्धा आपट्याची पानं उपयोगी ठरतात. तसेच जर तुमच्या पोटात मुरडा येत असेल तर आपट्याची पान फुलं आहेत त्या फुलांचे चूर्ण करायचे आणि ते चूर्ण घेतलं तर पोटात मुरडा येणं बंद होतं. कारण या वृक्षांच्या मुळ्या खडकांना फोडणाऱ्या आहेत, त्यामुळे खडकातून आरपार जातात आणि खडकाचा त्या भुगा भुगा करतात, म्हणून अश्मांतक हे नाव दिले आहे. आणि अश्मांतकाचा दुसरा अर्थ असा आहे की अश्म म्हणजे खडक, म्हणजे कुठल्याही प्रकारचा स्टोन आपल्या शरीरात न होऊ देणारा आणि आपल्या शरीरातील दगडांना विरघळवणारा, म्हणजेच आपल्या शरीरात जे मुतखडे तयार होत असतील त्यांना विरघळवणाऱ्याचं सामर्थ्य या आपट्याच्या पानात आहे. आपल्या शरीरातील वेदना शमन करण्याचं काम हे आपट्याचं पान करत असतं. अशी ही बहुगुणी आपट्याची पानं फेकून न देताही वर्षभर सांभाळून ठेवली पाहिजे. आपट्याच्या पानापासून तेल पण करू शकतात. तिळाचं तेल घ्यायचं आहे आणि ती आपट्याची पानंसुद्धा घ्यायची आहे. तिळाच्या तेलात आपल्याला आपट्याची पानं दहा मिनटं उकळायची आहे आणि ते तेल आपल्याला वापरायचं आहे. ज्या भागात आपल्याला वेदना होत असतात तेथे हे तेल घेऊन चोळायचं, फायदा होतो.
खूप
तर ही पाने वाळवून ठेवून वर्षभर आपल्याला साठवून ठेवायची आहे. आता डायबिटीससुद्धा ही मोठ्या प्रमाणात आढळणारी समस्या आहे. आपट्याची पानं मधुमेहाशी लढण्यास मदत करते.
ते.
रक्तातील ग्लुकोजची वाढलेली पातळी कमी करण्यास मदत होते. आपट्याची पानं म्हणजे तीन देवांचं प्रतीक आहे. धन म्हणजे महालक्ष्मी, ज्ञान म्हणजे महासरस्वती आणि शक्ती म्हणजे महाकाली. अशा तीन शक्ती देवतांचे प्रतीक आहे. म्हणून ही पानं वर्षभर जतन करून ठेवावीत. त्याचबरोबर आपट्याची अडीच पानंसुद्धा तुम्ही तुमच्या पर्समध्ये, कपाटामध्ये, लॉकरमध्ये सुद्धा ठेवू शकतात. वर्षभर ती जतन करून ठेवायची आहे. प्रथम आपल्याला देवळात न्यायची आहे, ती स्वामींच्या मठात न्यायची किंवा देवीच्या मंदिरात न्यायची आहेत. ती आपल्याला तिथे अर्पण करायची आणि त्यातली अडीच पानं आपल्याला उचलून घ्यायची आहे आणि ती आपल्या पर्समध्ये ठेवायची आहे आणि तुम्ही नक्की याचा अनुभव घेऊ शकतात. आपट्यांच्या पानांविषयी मी थोडक्यात माहिती सांगण्याचा प्रयत्न केला आहे. मला खात्री आहे की हा व्हिडिओ तुम्हाला आवडेल. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.